महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे साहेब यांच्या संकल्पनेतून व श्रावण भैया मुसळे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनव प्रशाला परिते येथे वृक्षारोपण लावण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी अभिनव प्रशालातर्फे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष माढा तालुका उपाध्यक्ष श्रावण भैया मुसळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी परितेगावचे विद्यमान सरपंच हनुमंत भोसले, उपसरपंच दिनेश अप्पा मुसळे, माजी उपसरपंच लक्ष्मण तात्या लांडे, अनिलदादा मुसळे, रुपेश मुसळे, वैभव मुसळे, सूरज मुसळे, अभिनव प्रशालाचे संस्थापक राजेश शेळके सर, अनिकेत मुसळे, लखन मुसळे, भाऊ ढाणे, चैतन्य मुसळे व अभिमान प्रशालेचे सर्व शिक्षक शिक्षिका व इतर मान्यवर उपस्थित होते.